दिनांक 25/2/2025 रोजी महिला सक्षमीकरण कार्यक्रम जिल्हा परिषद मराठी शाळा भेंडी येथे राबविण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कळवण पोलीस निरीक्षक माननीय बोरसे साहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारून चांगल्या प्रकारे मुलींना व महिलांवरती जे काही अत्याचार होतात त्याबद्दल कायद्याच्या दृष्टिकोनातून व पालकांच्या व शिक्षकांच्या लक्षात येईल असं मार्गदर्शन केलंय व भारतीय संविधान कायदा कलम अंतर्गत 112 या नंबर लहान मुलींना किंवा महिलांना कुठल्याही प्रकारचं गैरवर्तणूक आढळल्यास तात्काळ वरील नंबरवरती दूरध्वनीद्वारे संपर्क करावा व तात्काळ महिलांच्या संरक्षणासाठी व लहान मुलींच्या संरक्षणासाठी पोलीस डिपार्टमेंट काही वेळात तेथे हजर होतील व गुन्हेगारास योग्य त्या प्रकारे शिक्षा मिळेल अशी ग्वाही PSI Shri Borse साहेब यांनी दिली आहे. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांना चांगल्या शुभेच्छा देऊन व ग्रामस्थांची व शालेय कमिटी व भेंडी गावचे पोलीस पाटील योगेश रौंदळ यांनी त्यांनी पण चांगल्या प्रकारे शालेय विद्यार्थिनी व महिला यांच्यावर कुठल्याही प्रकारचे अत्याचार झाल्यास तात्काळ आणि त्या गुन्हेगारास पकडून पोलीस डिपार्टमेंटच्या हवाले करू अशी ग्वाही पोलीस पाटील योगेश रौंदळ यांनी दिली आहे. त्याचबरोबर कळवण तालुक्यातील भेंडी बीटचे शेवाळे दादा यांनी पण चांगल्या प्रकारे शाळेचं कौतुक केलं आहे व त्यांनी सुद्धा शाळेविषयी व शिक्षणाविषयी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे. त्याचबरोबर प्राथमिक विद्या मंदिर भेंडी शाळेचे मुख्याध्यापक निकम सर यांनी पण शाळेच्या विषयी व कायद्याविषयी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून मीटिंगची शोभा वाढवली आहे व शालेय कमिटी अध्यक्ष तुषार रौंदळ व इतर त्यांचे कमिटी सहकारी सर्व काही बरेचसे पालक या मीटिंगसाठी उपस्थित होते व सर्व ग्रामस्थांनी व विद्यार्थ्यांनी बोरसे साहेब यांचे आभार मानले आणि त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण.
सर, आपल्याला हा कार्यक्रम कसं काय वाटलं?
सक्षमीकरण होतं महिलांच्या सक्षमीकरणासाठी शाळेवाल्यांनी आम्हाला बोललं होतं किंवा तुम्ही आमच्या मुलांना मार्गदर्शन करा, नवीन कायद्याचं मार्गदर्शन करा आणि लहान मुलांना जे लैंगिक अत्याचार होतात किंवा लैंगिक संबंधित काय कंप्लेंट येतात त्याच्याबद्दल मार्गदर्शन करा म्हणून त्यांनी बोललं होतं. त्या अनुषंगाने आपण आज कार्यक्रम घेतला. जी उपस्थिती बी चांगली होती आणि त्याबरोबर गावातल्या लोकांनी पण सहभाग चांगला घेतला. म्हणजे दिसून आलं की फक्त शाळाच महत्वाची नाही, तर शाळेच्या लोकांना पण शाळेमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि शाळेच्या मुलांना काहीतरी मार्गदर्शन व्हावं अशी त्यांची इच्छा आहे.
पूर्ण जिल्हाभर चालू होते सर?
पूर्ण जिल्हाभर चालून नाही, पण ते आमचं काम आहे पोलिसांचं की आम्ही शाळेमध्ये जाऊन, प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना थोडा अवेअर करतो या गोष्टींबाबत.
आपलं नाव काय सर?
पोलीस पाटील योगेश रोंड.
या कार्यक्रमासंदर्भात आपल्याला काय बोलायचं आहे?
शासनाचे जे नवीन कायदे आहे त्याच्या संदर्भात शासनाने ही जनजागृती मोहीम चालू केलेली आहे. त्यात बोरसे साहेब आले. पोरं हे मुलं जरी लहान वयोगटातले राहिले पण हे तरुण होणार आहे. हे भविष्यात दुसरी मोठ्या शाळेत 10वी 11वी शिकायला जाणार आहे. यांना या कायद्याचं नॉलेज पाहिजे आणि यांना आपल्यावर काही अन्याय होतो तक्रार करण्याची हिंमत आली पाहिजे. आपल्या जवळच्या पालकांना म्हणा, शिक्षकांना म्हणा, जर आपल्या भोवती काही चुकीचं घडत असेल ती तक्रार आली पाहिजे. कायद्याची थोडीफार माहिती मिळाली तर ते तक्रार करू शकता आणि त्यांच्यावरच्या अन्यायाची हे करू शकता, ते वाचा फोडू शकता आणि मग कोणावर अन्याय होणार नाही. आणि भविष्यात या मुलांना बाहेर शिकायला जायचं आहे, काय बाहेर जाताना खूप अडचणी येतात. सरांनी 2-3 उदाहरण दिले, काय होऊ शकतं बुवा. जे आपले खेड्यातले हे मुलं असतात एकदम शहरामध्ये शिकायला गेल्यानंतर वेगवेगळ्या लोकांच्या संपर्कात आल्यानंतर यांच्याशी काही ब्लॅकमेलिंग होऊ शकते याची त्यांना माहिती दिली. असं घडलेले आपल्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या मुलांबरोबर घडलेले आणि तेच सरांनी माहिती दिली, तर त्याच्यातून यांचं मार्गदर्शन झालेलं आहे. आणि गावातल्या तर आपले शालेय व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापक यांनी जो कार्यक्रम घेतला त्याच्याबद्दल सर्व आभारी आहे गावकरी यांचे.
श्री जिभाऊ निकम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भेंडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. ही एक आदर्श आणि मॉडेल स्कूल आहे. ही एक जिल्ह्यामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारी एक शाळा आहे आणि या शाळेत सर्व शिक्षकांना जिल्हास्तरीय पुरस्कार आणि विविध प्रकारचे पुरस्कार या शाळेला मिळाले. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणामध्ये किंवा मुख्यमंत्री 3 लाखाचं बक्षीस, मॉडेल स्कूल असेल, असे विविध पुरस्कार या ठिकाणी मिळाले. आणि ह्या शाळेमध्ये आज महिला सक्षमीकरण किंवा मुलींच्या पास्को कायद्यासंदर्भात याचा आपल्याला समाजामध्ये खूप गरज आहे आणि नवीन शैक्षणिक धोरणामध्ये याचा खास करून उल्लेख आलेला आहे. म्हणून मी शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्य अध्यक्ष यांना विनंती करून आणि साहेबांना निमंत्रित करून आज साहेबांना या ठिकाणी आणलं की या ठिकाणी गावातील महिला आणि मुलींना किंवा शाळेला मुलांना एक बाल लैंगिक अत्याचारापासून कसं सावध करता येतील किंवा हे कायदे का गरजेचे आहेत याची जाणीव आपण मुलांना देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित ठेवले आणि साहेबांना या ठिकाणी बोलवलं. साहेब आले आणि साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, माझा एक म्हणणं आहे, माझा एक प्रश्न आहे ही महिला सक्षमीकरण हे आपण कायमस्वरूपी टिकून ठेवणार का?
महिला सक्षमीकरण हे गरजेचं आहे, कायम इथून मागं पण होतं आणि पुढे पण आहे. याच्यामध्ये आम्ही एक आपल्याकडे कमिटी आहे, कमिटीवर स्वतः पाटील दादा कमिटीवरती आहेत. आम्ही वारंवार महिन्या दोन महिन्यातून या ठिकाणी चर्चा करत असतो. आपल्याकडे तक्रारपेटी पण आहे आणि तक्रारपेटीमधून आपण काही मुलांच्या काही शंका असतील, मुलींच्या काही तक्रारी असतील की आपल्याकडे महिला आहेत आणि आपल्याकडे सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपण उपलब्ध केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी महिन्यातून आपण त्या ठिकाणी चर्चा, आताच नवीन CCTV शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने शालेय CCTV घेतली, याला कारण पण तेच आहेत की हा महिला सक्षमीकरण कायदा अधिक अधिक पक्का व्हावा, कडक व्हावा म्हणून या ठिकाणी एवढे उपक्रम राबवले जातात. जय हिंद.